मम्मी.
काय ग?
काय हो, एकटे एकटेच हसताय?
काय नाही ग, हा छोटासा जोक वाचून ना मला हसायला आली बघ. बरोबर आहे त्यांचं बघ. माणूस जन्माला येताना एकटा जन्माला येतो, मरताना एकटा मरतो, बरोबर की नाही?
हो.
मग जन्म आणि मृत्यूमधला एक छोटासा वाटचाल असते की नाही? मग ती का नको आनंदाने जगायला? जन्माला येताना ना काय घेऊन येत, ना जाताना काय घेऊन जात, बरोबर की नाही?
हो.
मग?
बरोबर मम्मी. जन्म आणि मृत्यू या दोन टोकांच्या मध्ये असतं ना ते जीवन.
हो.
कधी हसवणारं, कधी रडवणारं, कधी शिकवणारं, तर कधी गडद अंधारातून प्रकाशात नेणारं.
म्हणून प्रत्येक क्षण जगताना ना स्वतःसाठी वेळ काढा. तुम्ही कितीही बिझी असू द्या, काम करा, बिझनेस करा, पण स्वतःसाठी वेळ मात्र नक्की काढा आणि आनंदात जगा, बरोबर की नाही?
हो मम्मी, अगदी बरोबर. स्वप्न बघा, शिका, आनंदात राहा, खूप हसा, स्वतःही हसा, दुसऱ्यांनाही हसवा, मस्त मजा करा, फिरा, कामही करा.
अगदी बरोबर बोललीस बघ, कारण हीच वेळ आहे, हीच संधी आहे, हेच जीवन आहे.
शेवटी ना कोणी आपल्यासाठी थांबतं ना आपण कोणासाठी थांबतो. हे आयुष्य आहे. नात्यांमध्ये सौंदर्य शोधा, माणसांमध्ये माया राखा, कारण शेवटी आठवणी उरतात आणि त्या गोड असतील तरच आयुष्य खरं जगल्यासारखं वाटतं.